पन्हाळा तालुक्यातील करंजफेण या गावामध्ये बांधारी परिसर तसेच पन्हाळा शाहूवाडी परिसरातील लोकवर्गणीतून तयार झालेल्या श्री ज्योतिर्लिंग क्रीडा संकुल या मैदानावर आयोजित करंजफेण प्रीमियर लीगचे सहाव्या पर्वाची स्पर्धा अत्यंत उत्साहात व खेळीमेळीत पार पडली. या स्पर्धेत प्रथम क्रमांक श्री स्वामी विवेकानंद स्पोर्ट्सने पटकावला. करंजफेण प्रीमियर लीगचा द्वितीय क्रमांक SK स्पोर्ट्सने पटकावला, तर तृतीय SP warriors या संघाने पटकावला. या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the series म्हणून बांदिवडे गावचे सरदार पाटील यांना सन्मानित करण्यात आलं. बेस्ट बॅट्समन म्हणून गोलिवडे गावचे स्वप्नील पाटील व बेस्ट बॉलर तेलवे गावचे सचिन कळेकर यांना सन्मानित करण्यात आलं. या लीगसाठी प्रदेश सचिव, महिला मोर्चा, भाजपा महाराष्ट्र राज्य डॉक्टर सौ स्वाती पाटील यांनी प्रथम क्रमांकाचं बक्षीस देऊन या स्पर्धेला विशेष सहकार्य केलं व तमाम पन्हाळा, शाहूवाडी व बांधारी परिसरातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी स्पर्धेला शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा अत्यंत दिमाखदार पद्धतीनं साजरा करण्यात आला. यामध्ये गावातील तसेच परिसरातील सर्व खेळाडूंच्या उपस्थितीत करंजफेन गावचा एक तडफदार माजी खेळाडू कैलासवासी श्रीपती पाटील यांना श्रद्धांजली वाहून या स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा दिमाखात पार पडला. यावेळी KPL समूहाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष अजित पाटील, मार्गदर्शक अशोक पाटील व प्राध्यापक रवींद्र पाटील, लहू पाटील, विजय पाटील, अंकुश पाटील, उत्तम पाटील, विनायक पाटील, प्राध्यापक अरुण पाटील, श्रीकांत पाटील, सुधाकर आरंडे, प्रवीण आरंडे उपस्थित होते. शिवाय या स्पर्धेला देणगी स्वरूपात मदत करणारे खडेखोळचे कृष्णादादा पाटील, समर्थ किचन ट्रॉलीचे मालक व बांदिवडे गावचे सागर बोडके व गावातील प्रसिद्ध जुन्या ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स व महादेव स्पोर्ट्सचे सर्व खेळाडू उपस्थित होते. मराठी यस न्यूजसाठी ज्योती बाहून, दत्तात्रय धडेल.